नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
एसटी बस प्रवासात सवलत मिळावी म्हणून 2500 रुपयात बनावट दिव्यांग प्रमाणपत्र देणाऱ्या तरुणास शहर गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या पथकाने जेरबंद केले आहे. न्यायालयाने त्याला 4 दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली आहे. संगमेश्वर मल्लिकार्जुन अळगुडगी, वय 37, राहणार करुणिक नगर असे गुन्हा दाखल झालेल्याचे नाव आहे. संशयित आरोपी संगमेश्वर अळगुडगी हा एसटी महामंडळात कंत्राटी चालक म्हणून काम करतो. त्याचे वडील लहानपणीच मयत झाले असून आईने त्याचा सांभाळ केला आहे. 8-10 वर्षांपूर्वी तो कंत्राटी चालक म्हणून एसटी महामंडळात नोकरीला लागला होता. एसटी प्रवासात कोणी जास्त दिव्यांग प्रमाणपत्र पाहत नाही. अशा दिव्यांग बनावट प्रमाणपत्रावर बस प्रवासात सवलत मिळते म्हणून त्याने 2500 रुपयात मोबाईलवरून बनावट प्रमाणपत्र बनवून द्यायला सुरुवात केली, अशी प्राथमिक माहिती तपासात समोर आली आहे. तो 40%, 50% दिव्यांग असल्याचे बनावट प्रमाणपत्र तयार करून देत होता. त्याच्या विरुद्ध सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. बनावट प्रमाणपत्र तयार करून देण्यात आणखी कोणी आहे का, अशा बाबींचा तपास सुरू आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक खेडकर तपास करत आहेत.